Snehals journey या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहत आहोत साखरेच्या कडाकणी. तर त्या कशा करायच्या ते या व्हिडिओमध्ये दिले आहे. आधी सर्वात प्रथम मी पावशेर मैदा घेतला आहे, तो चाळून घेतला आहे. त्यानंतर दोन पळी तूप मी कडवून त्यामध्ये घातले आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा मी आधी घातलं होतं. तेल त्यात गार झाले की पीठ पूर्णपणे जमेल तितकं चोळून घ्यायचं. पीठ चोळून घेतल्यामुळे कडाकणी तळल्यानंतरचं जे तेल असतं ना ते तेल राहत नाही, कडाकण्या कुरकुरीत पण होतात. आणि येथे मी अर्धा वाटी रवा अर्धा वाटी दुधात भिजत घातला होता एक तास आधी, तो सुद्धा मी यात घातला आहे. तसेच जायफळ आणि वेलची पूड घातली मी. त्यानंतर आदल्या दिवशी रात्री मी एक वाटी साखर अर्धे वाट्या पाण्यात भिजत घातली होती आणि ते साखरेचं पाणी मी पिठात जसं लागेल तसं घालून पीठ मळून घेतलं. पीठ मऊ होऊपर्यंत ते मळून घ्यायचं. त्यानंतर एक दोन तीन तास तरी पीठ झाकून ठेवायचं. त्यानंतर त्याला चेचून घ्यायचं. लागेल तसं पाणी थोडं लावत लावत त्याला जमेल तितकं ते पीठ चेचून घ्यायचं. म्हणजे कडाकणीचं पीठ हे मऊ होतं आणि त्यात रवा घातल्यामुळे छानपैकी त्याला कन्सिस्टन्सी येते. त्यानंतर गोळे करून घ्यायचे तुम्हाला जसे हवेत तसे. मुलीसुद्धा माझ्या मदतीला होत्या आज, त्यामुळे पटापटा गोळे गोळ्याचं काम तरी झालं. त्यानंतर हे सगळे गोळे एका भांड्यात काढून घ्यायचे आणि त्यावर झाकून ठेवायचे. जेवढे लागणार आहेत म्हणजे लाटाईपुरतेच गोळे वर ठेवून राहिलेले बाकीचे भांड्यात ठेवून झाकून ठेवावे, म्हणजे गोळे कोरडे पट पडत नाहीत. तर राहिलेले चार पाच वरचे गोळे मी बाजूला काढून घेतले आणि कडाकण्या लाटायला घेतल्या. जमेल तितक्या कडाकण्या पातळ लाटायच्या आणि जमेल तितकं काट लाटत जायचं. मी एकटीच असल्यामुळे कडाकण्या मी पहिले आधी सगळ्या लाटून घेतल्या आणि एका पेपरवर त्या टाकत गेले. तर एकाचे सहा हात मदतीला होते, पण मुलीं फक्त गोळे करून दिले होते. राहिलं सगळं काम मी आवरलं आणि पेपरवर सगळं कडाकण्या टाकल्या. ह्या काय कडाकण्या चिकटत नाही, त्यामुळे एकावर एक कडाकण्या टाकल्या तरी चालतात. परत तेल तापवून घेतलं आणि त्यानंतर मंद आचेवर ह्या कडाकण्या तळून घेतल्या. कडाकण्या टम्म फुगत होत्या. पूर्ण कडाकण्या सगळ्या झाल्या आणि कडाकण्या आहेत अशा कुरकुरीत राहिल्या. मी संध्याकाळपर्यंत पाहिलं पण कडाकण्या आहेत अशा कुरकुरीत राहिल्या होत्या. त्यानंतर आधी देवाला नैवेद्य ठेवला कडाकण्यांचा आणि त्यानंतर मग मुलींना मी दिलं. खूप छान झाल्या होत्या कडाकण्या. आणि कशी वाटली रेसिपी नक्की कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. परत भेटू, बाय बाय.